जिवंत देखाव्यांची परंपरा कायम राखत कुमठेकर रस्त्यावरील नवनीत मित्र मंडळाने यंदा शिवतेजाचा इतिहास हा जिवंत देखावा साकारला आहे. हा देखावा पाहण्यासाठी नागरिक गर्दी करतायत. छत्रपती शिवरायांचा इतिहास सगळ्यांना कळावा या हेतूने दरवर्षी छत्रपती शिवरायांच्या पराक्रमावर आधारित जिवंत देखावे मंडळ सादर करते. अर्ध्या तासाच्या नाटकाद्वारे छत्रपती शिवरायांचा पराक्रम यात दाखवला जातोय. यंदा शिवरायांनी लाल महालात ठाण मांडून बसलेल्या शाहिस्ते खानाची बोटे छाटलेला प्रसंग दाखवण्यात आलाय. सायंकाळी 7:30 ते रात्री 12:30 या वेळात जवळपास 5 ते 7 शो यातील कलाकार न थकता करत असतात. छत्रपती शिवरायांनी शाहिस्ते खानावर स्वारी करण्यापूर्वी कशी तयारी केलेली हे या नाटकातून दाखवण्यात येत आहे. शिवरायांनी शाहिस्ते खानाची बोटे छाटल्यावर उपस्थित नागरिक, गणेश भक्त शिवरायांचा एकच जय जयकार करतायत. शिवरायांच्या घोषणांनी हा परिसर दुमदुमून जातोय.
नमस्कार, मी संतोष दत्तात्रय फडतरे, अध्यक्ष श्री नवनीत मित्र मंडळ. यावर्षी मंडळाचं 58 वर्षात पदार्पण करत आहे आणि शिवतेजाचा इतिहास हा सजीव देखावा मंडळाने सादर केला आहे. यामध्ये 16 कलाकार आहेत. भवानी प्रोडक्शन म्हणून आमचे एक सोनवणे आहेत, त्यांचा तो सेटअप आहे. आणि मंडळ यावेळेस सगळ्यांना म्हणजे अशी माहिती महाराजांचं हे व्हावं म्हणून इतिहास कळावा या अनुषंगाने आपण हा देखावा सादर केला आहे. आणि जवळजवळ 32 ते 35 मिनिटाचा हा देखावा आहे. आणि मंडळ गेले अनेक वर्ष सामाजिक कार्यात पण अग्रेसर आहे. रक्तदान शिबिर, महिला दिन, आरोग्य शिबिर सातत्याने आपल्या मंडळाचे उपक्रम होत असतात. आता मंडळाचे सर्वच कार्यकर्ते यामध्ये वर्षभर चांगलं सहकार्य करत असतात. यामागचं एकच भावना आहे की आपल्या सगळ्या लोकांना किंवा येणाऱ्या नवीन पिढीला महाराजांचा इतिहास कळावा, ही यामागची भावना आहे.
गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण शाहिस्ते खानाचा देखावा सादर करत आहोत. 1663 साली जे शाहिस्ते खानाची बोटं तुटलेली होती, हा ऐतिहासिक क्षण आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. हे सगळे आपले कलाकार आहेत आणि आमच्या परीने आम्ही चांगल्यातला चांगला प्रयत्न करतोय. सगळ्यांनी आवर्जून बघायला यावा हा देखावा अशी मी विनंती करते. दिवसातून साधारण 6 ते 7 होतात. अगदी छान प्रतिसाद आहे आणि अजूनही आवर्जून सगळ्यांनी यावं अशी मी विनंती करते. खूप बघण्यासारखं आहे. कलाकार अतिशय स्वतःकडनं प्रयत्न करतायत अजून छान सादरीकरण करण्याचा.